इससे ऐसे
विद्यार्थी मित्रांनो, वर्ग 10वा सेतू अभ्यासक्रम टेस्ट 2 दिवस 30वा. तर मित्रांनो, आपल्यासाठी आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे, कारण आपली आज टेस्ट होणार आहे. तर पूर्ण पेपर व्यवस्थित पानावर लिहून घ्या आणि नंतर आपण सोल्युशनचा एक व्हिडिओ सेपरेट बनवणारच आहोत, पण सध्या तुम्ही हे मनानं वेळ लावून सोडवायचं आहे. आता स्टँडर्ड 10th लिहा. काय लिहायचं आहे? Standard 10th, standard 10th, okay. इथं लिहा तुमची तुकडी. इथं सब्जेक्ट मॅथमॅटिक्स. काय लिहायचं आहे? Subject mathematics. Time 1 hour, marks 15. आणि मित्रांनो, याच्या खाली आपल्याला काही गोष्टी लिहाव्या लागणार आहेत. आणि काय काय लिहायचं? नंबर 1 लिहायचं नाव. काय लिहायचं आहे? नाव. काय लिहायचं आहे? नाव. त्याच्यानंतर आपल्याला लिहायचं आहे तुमचा रोल नंबर. रोल नंबर काय लिहायचं आहे? Roll number. आणि हे फार आवश्यक आहे. आता लिहा question number 1. Question number 1, question number 1, choose the correct alternative option for the questions given below. Marks 4. How many marks are there? 4 marks are there. Write down question number 1. Write two numbers whose sum is 17. What is the first option? A, minus 1 minus 18, B, 18 comma 1, C, minus 1 comma 18, D, 18 comma minus 1. आणि मित्रांनो, हा तर पाचवी सहावीचा प्रश्न आहे आणि तो निश्चितपणे तुम्ही सोडवाल अशी मला अपेक्षा आहे. आता क्वेश्चन नंबर 2, त्याच्यातलंच question number 2, dot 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 is a solution. Solution, solution म्हटल्याबरोबर आपल्या डोक्यामध्ये सोल्युशनची डेफिनेशन आली पाहिजे, कारण आपण पूर्वीच्या व्हिडिओमध्ये ते पाहिलेलं आहे. Solution x plus y minus 12 equal to 0. Now first A, 10 comma 2. What is the value of x? 10. What is the value of y? 2. इथं एक्सच्या ठिकाणी 10 लिहा, वायच्या ठिकाणी 2. इन the mind only, आपल्या मनामध्ये ते लिहायचं आहे. 10 plus 2 12 minus 12 equal to 0. Yes, it is solution. चला, B 10 comma minus 2, C 14 comma minus 2, D minus 2 comma minus 10. मित्रांनो, इथं प्रश्न संपला. इथं प्रश्न संपला की आपल्याला त्याच्याच खाली उत्तर लिहायचं आहे. काय लिहायचं आहे? उत्तर. कसं लिहिणार पहा आता.
इथं असं या प्रकारे रेषा लिहा, इथं ॲरो करा आणि इथं लिहा ए. काय लिहिणार आहे इथं? ए. आणि ए लिहिलं किंवा जे उत्तर असेल ते उत्तर प्रश्नाच्या खाली लिहायचं आहे. इथं आपल्याला इथं उत्तर लिहायचं आहे, याचं इथं उत्तर लिहायचं आहे. ए असेल तर ए लिहायचं, 10, 2 असं पूर्ण वाक्यात लिहायचं आहे. आता question number 3. Question number 3, in a right angle triangle length of in a right angle triangle लिहा, in a right angle triangle, in a right angle triangle length of hypotenuse is 15 centimeter, then find the length of median drawn on hypotenuse. Now first option A 7.5 centimeter, B 30 centimeter, C 15 centimeter, D 10 centimeter. आणि मित्रांनो, hypotenuse, the median drawn on the hypotenuse is, तुमचं उत्तर यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये टाका आणि त्याच्यातच उत्तर आहे. हाफ आहे का ट्वाईस आहे ते विचार करा. चला, question number 4. In triangle ABC, angle A is equal to 40 degree, angle B is equal to 70 degree, then what is the measure of angle C dot dot dot. आणि मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की ट्रायंगल म्हटलं की तीन भावांचा हे आहे आणि यांच्यामध्ये किती आहेत? 180 degree. 40, 70, 110, 180 minus 110, उत्तर तुम्हाला येणार आहे. लिहा, option A 110 degree, option B 70 degree, option C 60 degree, option D 90 degree. In this way, students, we completed question number 1. Now we will go to question number 2. Write down question number 2. Solve the following sub questions. 3 marks. How many marks are there? 3 marks. Number 1, if x plus y equal to 65 and x minus y is equal to 35, then find the value of x and y. आणि सायमल्टेनियस इक्वेशन आपण सॉल्व केलेलं आहे, तुम्ही पण सॉल्व करायचं आहे. 3 मार्क आहे म्हणजे एका प्रश्नाला 1 मार्क आहे. सॉल्व करा आणि मी जेव्हा सोल्युशनचा व्हिडिओ टाकेल तेव्हा कन्फर्म करा. चला, question number 2, write the following statement. Write the following statement.
Write the following, पुन्हा एकदा, write the following statement in equation form using variables x and y. आपल्याला आता या स्टेटमेंटला मॅथमॅटिकल फॉर्ममध्ये लिहायचं आहे. Sum of two numbers is 15. Sum of two numbers is 15. कोणते बी व्हेरिएबल घ्या, कोणते बी नाही, x and y, x and y. Sum addition x plus y equal to 15 and difference is 11. मित्रांनो, अर्धा अर्ध्या मार्काचा प्रश्न आहे, एक मार्काचा प्रश्न आहे, सोडवायचा आहे. आता नेक्स्ट क्वेश्चन, आता नेक्स्ट क्वेश्चन, नेक्स्ट क्वेश्चन. आणि याच्यासाठी तुम्हाला फिगर काढणं आवश्यक आहे. फिगर काढून घ्या. ट्रायंगल ABC, काय काढायचं आहे? ट्रायंगल ABC, पुढं इकडं ट्रायंगल PQR आणि इथं या प्रकारे साईन दाखवलेला आहे. This sign shows that AB, AB, this sign shows that this AB, AB is congruent to PQ, PQ. This is the BC congruent to QR, BC congruent to QR, and AC, AC, AC congruent to PR. या प्रकारे आता क्वेश्चन लिहा. Identify the test by which, identify the test by which given two triangles are congruent. How many tests are there? Do you know? Yes, there are 5 tests. Number 1, triple S test, SAS test, ASA test, SAA test. आणि मित्रांनो सोपं आहे, साईड साईड साईड, प्रश्नातच उत्तर आहे. शोधा आणि लिहा. 2 मार्काला प्रश्न आहे, म्हणजे पहिले ट्रायंगलचं नाव लिहा, नंतर टेस्टचं नाव लिहा. चला, question number 3 and last question. Question number 3. Question number 3. Solve the following sub questions. 8 marks. How many marks are there? 8 marks. And how many questions are there? Okay, पाहूया आपण आता किती प्रश्न आहे. आणि 4 प्रश्न आहे आणि प्रत्येक प्रश्नाला 2 मार्क. चला, number 1, divide segment AB of length 7 centimeter into a ratio 3:10, 3:2, sorry, 3:2.
आणि मित्रांनो, आपण जॉमेट्रिक कन्स्ट्रक्शनमध्ये पाहिलेलं आहे, करायचं आहे मित्रांनो. आणि नंतर मी सोल्युशनचा व्हिडिओ टाकणारच आहे, त्याच्यामध्ये कन्फर्म करा. Question number 2, if triangle ABC similar to triangle PQR, then angle A congruent to angle P, angle B, B आलं 2 नंबरला, इकडं 2 नंबरला काय पाहून घ्या, Q, angle C congruent to angle, fill in the blanks. आता B, AB upon PQ equal to BC upon रिकामी जागा, PR upon रिकामी जागा, फिल इन the blanks. आणि मित्रांनो सोपं आहे पहा, AB BC CA PQ QR PR. चला आता आपल्याला जायचं पुढं. Question number 3, solve 14 is equal to 3y plus x. Yes, थोडासा बॉल स्पिन झालेला आहे आणि आपल्याला याला व्यवस्थित लिहून घ्यावं लागेल. X plus 3y equal to 14 असं लिहून घ्यावं लागेल. Solve 14 is equal to 3y plus x, 20 is equal to 2y minus 3x. आणि तुम्हाला थोडीशी हिंट देतो, आपल्याला कसं लिहावं लागणार आहे पहा. <clears throat> आपल्याला इथं लिहून दाखवतो तुम्हाला. आता आपण यक्स कसं लिहिणार पहा, x plus 3y equal to 14, equation number 1. Equation number 2, minus 3x plus 2y equal to 20, equation number 2. आणि या प्रकारे मित्रांनो आपल्याला परीक्षा म्हटलं की प्रत्येक प्रश्न काही सोपा येणार नाही, थोडासा त्याच्यामध्ये बदल होणारच आहे आणि तो बदल एकदा कॅच करता आला की आपल्याला मार्क मिळू शकतात. Now question number 4, question number 4, question number 4, total cost of 6 pens and 4 pencils is rupees 60, is rupees 60. चला एकदा आपण पुन्हा एकदा पाहू. Total cost of 6 pens and 4 pencils is rupees 60. Total cost of, पुन्हा एकदा टोटल कॉस्ट ऑफ हायलाइट करतो याला, total cost of 4 pencils is rupees 40.
Find the cost of one pen and one pencil. तर मित्रांनो, सुरुवात करा. Let the cost of one pen is x rupees and one pencil is y rupees. 6x plus 4y equal to 60. आणि मित्रांनो, या प्रकारे आपली 15 मार्काची टेस्ट आज आपण पूर्ण केलेली आहे. ही टेस्ट पूर्णपणे सोडवा आणि माझ्या पर्सनल नंबरवर किंवा आपल्या होमवर्क ग्रुपवर पाठवा आणि टेस्टच्या निमित्तानं आपला अभ्यास किती झाला हे आपल्याला कळेल आणि नंतर सोल्युशनचा व्हिडिओ पाहून आपले उत्तरं कन्फर्म करा. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत have a good day.